नमस्कार, मी sushen_महाराज_नाईकवाडे. आमचं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी अथवा वक्तृत्वाची साधना हे नामांकित पुस्तक घर बसल्या मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आमच्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जे केलं ते तुम्हाला सांगायलो, माझा जो वक्तृत्वाचा प्रवास झाला ते तुम्हाला सांगायला लागलो बरं का. म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी वक्तृत्व जगलेला माणूस आहे आणि मी जो प्रवास केला वक्तृत्वात तो प्रवास तुम्हाला सांगायला लागलो, म्हणजे तुम्हाला सोपं होऊन जातं. हां, मी काय केलं, माझा आधी रस्ता निवडला. प्रत्येक वक्ता तेच करतो, आधी त्याची वाट निवडतो. हां, मला या वाटेनं जायचंय. हे बघा, प्रवास तर तुम्हाला सगळ्यांनाच करायचा आहे. हा वक्तृत्वाच्या वाटेवरला प्रवास आहे, तुमचा, माझा, सगळ्यांचा. पण त्या वाटा वेगवेगळ्या आहेत ना. प्रवास करताना जसं वेगवेगळ्या गावाला जायचंय आपल्याला आणि वेगवेगळ्या गावाच्या वाटा वेगवेगळ्या आहेत, तशा तुमच्या सुद्धा सगळ्यांच्या वाटा वेगळ्या आहेत. तुम्ही भले भाषण कला विकसित करण्यासाठी माझ्याकडे आला असलात तरी विषय सगळ्यांचा वेगळा आहे बरं. कुणाचा कुठला आहे, कुणाचा कुठला आहे. मग यातले काही लोक राजकीय भाषणासाठी आलेले आहेत की आम्हाला राजकीय दशक्रियाविधी, अंत्यविधी अमुक अमुक करण्यासाठी आम्हाला जाता यावं आणि लग्नातल्या शुभेच्छा, वाढदिवस अमुक अमुक हे जनरली भाषणं करता यावेत, असा यातला अर्धा वर्ग आहे. आणि काही वर्ग आहे यातला 30% वर्ग असा आहे की सर माझा विषय वेगळा आहे, मला माणुसकी या विषयावर बोलायचं आहे, मला जीवन या विषयावर व्याख्यान द्यायचं आहे, मला शिवचरित्रावर व्याख्यान द्यायचं आहे, मला आणखीन कुठल्या तरी एखाद्या महापुरुषाच्या चरित्रावर व्याख्यान द्यायचं आहे आणि त्याचा प्रवास मला आत्तापासून चालू करायचा आहे, असा एक वर्ग आहे. म्हणून आधी वाट तर निवडा ना. स्वप्न काय सगळ्यांचे तुमचे की मला अमुक एका ठिकाणी चांगलं बोलता आलं पाहिजे. मग त्या ठिकाणी चांगलं बोलता आलं पाहिजे ना, तर त्याचा प्रवास आतापासूनच त्याची वाट निवडा की नेमकं जायचंय कुठं. वाट निवडल्याशिवाय त्या वाटेनं जाऊ नये, दिशा तर ठरवा. मग तुमची जर हे बघा नुसतं हां बघू बघू भाषणाच्या क्लासमध्ये जाऊ आणि भाषणाच्या क्लासमध्ये गेले की बदल होतो, पण अगोदर तुम्ही ते भाषण का करणार आहे, कुठं करणार, कशासाठी करणार आहे हे तर निश्चित पाहिजे ना. म्हणून ते आधी निश्चित करा. समजा उदाहरणार्थ जीवनावर बोलायचंय, मॅडम तुम्हाला जीवनावर बोलायचंय, तुम्हाला जीवनावर बोलण्यासाठी आणि चांगलं त्यासाठी तुम्ही आता जीवनावर बोलायचंय ही एक वाट निवडली तुम्ही, जसं मी निवडली ना मला शिवचरित्रावर बोलायचंय आणि मग मी त्या वाटेनं प्रवास केला, तसं तुम्ही एक विषय निवडा. जीवनावर बोलायचे असू द्यात, शिवचरित्रावर बोलायचे असू द्यात, आणखी कुठल्या महापुरुषावर बोलायचे असू द्यात, आणखीन काय motivational speaker व्हायचंय, आणखीन काय मला राजकीय क्षेत्रात बोलायचंय, मला राजकीय सभा गाजवायच्यात, किंवा मला जनरली मित्रांच्या वाढदिवसाला, दशक्रियाला, लग्न सोहळ्यातल्या शुभेच्छा हे बोलायचे, असा काहीतरी एक विषय निवडा तुम्ही. आणि तो विषय निवडल्याच्या नंतर मग तुमचं वाचन चालू होतं.
आधी निवड करावी लागेल तुम्हाला विषयाची. विषयाची निवड असल्याशिवाय काय वाचायचं हे कळणार नाही. आणि मग विषयाची निवड झाल्यावर घोड्याला कसं ते धावणाऱ्या घोड्याला हे असं झापड लावलेली असते की बाजूला बघायचंच नाही, माझा विषय आणि मी, विषय ते निवडला, आता मी आणि माझा विषय त्या संदर्भातच वाचायचं, त्या संदर्भातच ऐकायचं, त्या संदर्भात म्हणजे तो हेतू डोळ्यासमोर आहे ना आपला, मग आपण त्या संदर्भात ऐकल्यानंतर तुम्ही आपोआप ऐकलेलं काही ना काही वेचता, वाचलेलं सुद्धा वेचता. आपण म्हणतो ना, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि तुमचं भाषण वटवा. अगोदर वाट निवडली, वाट निवडली की मग त्या वाटेनं तुम्हाला काय वाचायचंय काय ते तुम्ही वाचायला लागतं, आपोआपच वाचतो माणूस. समजा उदाहरणार्थ मॅडमने विषय निवडला की हां जीवन हा विषय त्यांचा, आनंददायी जीवनाची कला हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय फॉर एक्झाम्पल. मग ते कुठं पण वाचन भेटलं नाही कधी वळ की लगेच वाचणार बरं का ते, हां हे माझ्या उपयोगाचं आहे. मग लगेच त्यांना काहीतरी वाचायला भेटलं, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. ही ओळ त्यांना कुठंतरी एका कवितेतून मिळाली, लगेच त्यांनी घेतली ती, हा हे माझ्या कामाचं आहे. समजा तुमचा विषयच जर रामायण असता, महाभारत असता, चिकित्सक असता एखादा, तर ही ओळ तुम्ही तिकडे घेणारच नाही ना. ही ओळ तुमच्या त्या जीवनाविषयी ना तुम्ही लगेच वेचली. म्हणजे वाट निवडल्याशिवाय तुम्ही ते घेण्याच्या आपण लायक होतच नाही. अगोदर वाट निश्चित करा. हां, आता मग त्या दृष्टीने मला वाचायचंय, मग त्याच दृष्टीने तुम्ही ऐकणार, तुमच्या डोळ्यासमोर तुमचा हेतू स्पष्ट असतो, मला त्या वाटेनं जायचं ना. मग मी म्हणलो ना आता तुम्हाला की घोड्यासारखं ही झापडी लावा की तो बाजूचं काहीच बघत नाही. मग त्याच दृष्टीनं तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ चालणार, हां हां जीवनाविषयी कोण बोलतंय, हां मला त्याचं ऐकायचे काही प्रसंग, ते प्रसंग मला सांगायचे. आता सरांनी सांगितलं जसं, संतोष सरांनी कसं सांगितलं तुम्हाला की तुम्ही प्रसंग सांगितला पाहिजे, मग तुम्ही तेच प्रसंग ऐकायचे. प्रसंग तर किती येत ना, तुम्ही तेच प्रसंग सांगितले पाहिजे की जे मला उपयोगाचे आहेत, जे माझ्या उपयोगाचं नाही ते सोडून द्यायचं ना. ती झापडी आहे. यूट्यूबला तेच शोधलं पाहिजे. यूट्यूबला तर अनेक काही पण येतं ना, हे ऐकत ऐकत उगाचच ती गौतम पाटील येते मध्ये, आणि तुम्ही तुमचा विषय देता सोडून गौतम पाटील बघत बसतात. मग ही झापडी काय पाहिजे की एखादा विषय आपल्या समोर आहे, आपल्याला त्या विषयाचा मागोवा घ्यायचा आहे, आम्हाला माझ्या विषयासाठी ऐकायचं, भूक लागली पाहिजे, भूक की मला ऐकायचंय, मला वाचायचंय, आणि माझ्या कामाचं आणि माझ्याच कामाचं ऐकणं बी माझ्या कामाचं, हेतू माझा तो आहे, मला तेच ऐकायचंय, माझा उद्देश निश्चित आहे, माझी वाट फिक्स आहे, माझं गाव फिक्स आहे. मग त्या गावाला जाताना अनेक वाटा फुटतात हो, मला त्या वाटेकडे बघायचं बी नाही, सरळ जायचं आहे. नाही मी इथून नगरहून निघलो, आता मला पुणे ना माझं टार्गेट, मला पुण्यात जायचं ना, मी जिथं राहतो तिथं.
वाघोलीमध्ये, बस माझी गाडी तिथं जाऊनच स्टॉप झाली पाहिजे. वाटानंच राळेगण सिद्धी लागतंय. इच्छा होते अण्णा हजारे यांचं गाव बघावं, पण नाही, चला आपलं काम आहे ना पुढं. वाटानं आणखीन कुठलं तरी गाव लागतं, आणखीन कुठलं तरी गड लागतो, आणखीन कुठलं तरी सुंदर गाव लागतं, मला ते बी बघायचं आहे. पण आधी माझं काम कोणतं आहे, मी तिथपर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे फाट्या फुटतात ना मधीच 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 कोणता फाटा फुटतो माहिती आहे का? समजा तुम्ही शिवचरित्र हा विषय निश्चित केला आणि ते वाचायला सुरुवात केली, मग लगेच काहीतरी तुम्ही एखादा व्हिडिओ पाहणार, अरे ते पण चांगलं बोलतोय, आपण तसंच बोलू ना, मग दिलं शिवचरित्र सोडून निघाला त्या वाट्यानं. मध्येच काहीतरी वाटलं की हां motivational speaker झालो तर खूप भारी बरं का, आपण लगेच मोटिवेशनल स्पीकरच्या मागं लागतो. एक निवडा आणि आधी जरा शांत डोक्याने विचार करा ना, जायचंय कुठं आणि तिथं जाण्यासाठी मग बस तेवढाच प्रयत्न. मग झापडी लावल्यासारखं विषय बाकीचे आले तरी नाही. हो, आपलं मन किती चंचल आहे बघा ना. आता तुम्ही ठरवून आलेला असता की भाषणात बदल झाला पाहिजे, भाषणात बदल झाला पाहिजे, आलं पाहिजे. बाहेर गेले की लगेच मग तुम्ही त्या विश्वात काही हे बघा, या काळापुरतं तुम्ही रममान होता, तुम्ही कायमस्वरूपी या विषयामध्ये रममान व्हा, ते तुम्हाला मिळतं. जगात अशी कुठलीच गोष्ट नाही तुम्ही ती तुम्ही इच्छा व्यक्त केली आणि तुम्हाला ती मिळाली नाही, पण त्या इच्छामध्ये सुद्धा ताकद पाहिजे, ती इच्छासुद्धा तीव्र पाहिजे. तीव्र इच्छाशक्ती असली की जगातली प्रत्येक गोष्ट तुमच्या पुढं लोटांगण घालत येते. पण आपले फाटे फुटतात. आपण याच्या बाहेर गेलो लगेच हॉटेलच्या बाहेर की लगेच विचार करतो, अरे याचा गल्ला किती असेल, हे भारी होईल बरं का, हे टाकलं तर आपल्याला बरं आहे. म्हणजे नसते आपल्याला आपल्या विषयाहून डायव्हर्ट करण्यासाठी भरपूर विषय आहेत, आपण त्या विषयाला डायव्हर्ट नाही झालं पाहिजे. मी आणि माझा विषय असे बरेच लोक बघितले मी की एकदा गायन शिकाय वाटतं, एकदा कीर्तन शिकाय वाटतं, एकदा व्याख्यान शिकाय वाटतं, एकदा मोटिवेशन, म्हणजे या वक्तृत्वातले सुद्धा अनेक विषय त्याच्यासमोर येत आहेत आणि मग तो कुठेही स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, कुठे उड्या मारण्याचा प्रयत्न करतो, मग टणक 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 नुसत्या उड्या मारतो.